सध्या आपण अ, करमाळा शह करमाळा शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात अ, या ठिकाणी रिपोर्टिंग करतोय. आपण जर पाहिलं तर अ, या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथक करमाळा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस हे अ, जे काय करमाळा शहरामध्ये किंवा शहरातून बाहेर जात असलेल्या वाहन वाहनांच्या तपासणीसाठी या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथक अ, निर्माण करण्यात आलेलं आहे आणि तेही अ, महात्मा फुले पुतळ्याजवळ या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथक अ, उभा करण्यात आलेला आहे. परंतु गेले अ, तीन ते तीन ते चार दिवसापासून या ठिकाणी हे अ, स्थिर सर्वेक्षण पथक आहे, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या वाहनांची तर तपासणी होत नाही. आता सध्या इथं दोन कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, परंतु अ, नेमकं ह्या स्थिर सर्वेक्षण पथकाचं नेमकं काम काय आहे हेच सध्या अद्याप तरी आणखी समजलेलं नाही आहे. कारण की या ठिकाणाहून अ, जे अवैध अ, किंवा चुकीच्या प्रकारे या ठिकाणाहून जर वाहतूक किंवा पैशाची जर काय ने आण जर होत असेल तर अशा वाहनांची या ठिकाणी कसून तपासणी करण्यात करण्याचं या ठिकाणी अ, कुठेतरी हे काम असल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु ह्या स्थिर सर्वेक्षण पथकाचं हे, हे सर्व आपण रस्ता पाहतो या ठिकाणाहून अ, ही वाहतूक असेल किंवा अ, म्हणजे करमाळा शहरातून बाहेर जाणारी वाहतूक असेल किंवा अ, करमाळा शहराच्या आतमध्ये येणारी वाहतूक असेल, ही अ, या ठिकाणाहूनच अ, राजरोसपणे आणि मोकळ्यापणाने होत आहे. करमाळा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आता सध्या अ, निवडणुकीचं वारं वाहतंय. या ठिकाणी दुसरा एक आपण अ, अ, माहिती फलक पाहू शकतो, जे या ठिकाणी सूचना फलक म्हणून आपण म- म्हणू शकतो. शासकीय विश्रामगृह, पंचायत समिती कार्यालय, पोलीस स्टेशन आणि सा सार्वजनिक बांधकाम विभाग हे या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणाहून हे सर्व इथून अ, या- म्हणजे त्याचे दिशादर्शक हा फलक आहे. हे सर्व काही या ठिकाणी आहे. परंतु आता म्हणजे आत या ठिकाणी तीन ते चार दिवसापासून या ठिकाणी अद्यापपर्यंत कोणताही कर्मचारी दिसून येत नाही. हे बसण्याची ही व्यवस्था आहे. हे मग इथं म्हणजे आता नेमकं काय अ, कोणत्या वाहनांची किंवा तपासणी झाली किंवा काय किंवा इतर काय झाले किंवा खरं अ, सर्व अ, ज्या ज्या ठिकाणी सार्वत्रिक निवडणुका अ, सुरू आहेत त्या ठिकाणी ही स्थिर स्थिर सर्वेक्षण पथक आहे आणि त्या पथकाच्या अनुषंगाने इथं त्या पथकाच्या अनुषंगाने त्या पथकाच्या अनुषंगाने इथं कुठेतरी अवैधरित्या चुकीच्या पद्धतीने अ, अ, पोलीस प्रशासनाची मदत घेऊन का असेना या ठिकाणी अ, हे सर्व काही तपासणी करण्याचं यांचं काम दिसून येतं.
काय होत नाही, तुम्ही जरी म्हणलात ना काय होत नाही. चला ना, जायचंय तिथं, चला.
परंतु या ठिकाणी आता दुसरे काय कर्मचारी आहेत?
हे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. ह्या साहेबांचा दोष नाही ह्याच्यात. इथं हजेरी हे घेतायत की नाही इथं?
बरं, हां, ओके. तर आता आपण अ, पुढील काही माहिती या ठिकाणाहून आपण अ, गोळा करण्याचा प्रयत्न करूया आणि अ, जे काय आपले अ, या ठिकाणी काय जे काय आपले अ, म्हणजे जे निवडणुकीसंदर्भातली काय माहिती असेल ते ते आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय.
खाली या, खाली. ओ खालच्या ह्याला या. ते ही झाला पहिला पॉईंट, आता दुसरा पॉईंट बघायचा आहे.
आता आपल्याला या ठिकाणी दोन स्थिर सर्वेक्षण पथकं निर्माण केलेली आहे. ते एक करमाळा शहरातील महात्मा फुले पुतळ्यापाशी आणि दुसरा एक आहे. तर आता आपण दुसऱ्या पॉईंटवर जाऊन त्या ठिकाणची काय स्थिती आहे हे आपण अ, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया.